केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाच्या निषेधार्थ सुरू असलेले देशव्यापी आंदोलन आणखी तीव्र करण्यासाठी आठ डिसेंबर रोजी वर्धेत सर्व सामाजिक, राजकीय व परिवर्तनवादी संघटनांचे केंद्र सरकारच्या शेतकरी कामगार विरोधी कायद्याविरुद्ध भारत बंद जनआंदोलन करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ सर्व सामाजिक, राजकीय व परिवर्तनवादी संघटनांच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी सर्व सामाजिक, राजकीय व परिवर्तनवादी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोणत्याही व्यापाऱ्याले जीवनावश्यक वस्तूचा माल साठे बाजार करता येत नव्हता. एखाद्यानं जर तुरीची डाळ चार हजार क्विंटल आपल्या गोडाऊनले साठवून ठेवली तर धाड टाकून बंदी मार्केटले काढता येत होती. इथं सगळ्यात पहिले जो ग्राहक आहे त्याचं नुकसान आहे. आता हे जे मुख्य आणे आहे, आता मुख्य आण्या माहीतच असेल तुम्हाला नाही का? हे मुख्य आण्याचं जवाई सरकार आहे, सासरा होय का का ह्या त्याचा माय का हे जे सरकार आहे या सरकार दत्तकच घेतलंय, ठीक आहे, त्याचं उत्पन्न वाढून राहिलं आणि भारताचं उत्पन्न खालतं चाललं त्या मायमी. हा म्हणजे थोडं सात वर्षात दहा पटीनं उत्पादन वाढलं, हे आपण खालतं चाललो. हे जे करार केला आहे या करारात असं म्हणते, पहिला करार म्हणते का कोणत्याही व्यापाऱ्याले कोणत्याही कंपनी धारकाले किती काही माल साठवून ठेवता येईल, तो तेलाचे पिपे भरून ठेवन आणि म्हणून मार्केटमध्ये तेलच नाही आहे, आठशे रुपयाचा पिपा बाराशे झाला का म्हणून आहे किती पाहिजे शंभर घेऊन जा. आ माय मी पिप्या मांग पाचशे कमानतो आणि उगून कोण राहिलो आपण. आ साला तो माया बाप तिकडे वकरावर उभा राहते, मरमर मरते, रक्ताचं पाणी करते, त्याची सोय नाही यायच्यापाशी. आ त्या फायर ब्रिगेडच्या गाडीनं पाणी मारते, तुम्ही का गाडीनं पाणी मारता? आम्ही या थंडीत ओलतो. अरे ओलतो का नाही? हा दुप्पट उत्पन्न करायचं आहे म्हणते, दुप्पट. आणि आठ तास लाईन देते, त्याच्यात तीन दिवसा आणि तीन रात्री. हा अरे कसं करायचं त्यांना? दुप्पट उत्पन्न करायचं आहे, आम्ही काय डुकरं आहे का? हा माणसं आहे ना. मग त्याच्यानंतर ह्या पहिला करार झाला, कोण्याही व्यापाऱ्याला किती काही माल साठेबाजी करून ठेवता येईल, यानं महागाई वाढन. दुसरा करार केला, दुसरा करार का केला का दुसरा करार अग्रीमेंट करता येईल मोठ्या कंपन्यासोबत, करार कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचा करार केला, तो तो कायदा केला. तो कायदा का म्हणते का भारतातील कोणत्याही कंपनी धारकाले व्यापाऱ्याले शेतीमाल लावल्यानंतर शेतकऱ्यासोबत करार करून माल खरेदी करता येईल. पाहता तुम्हाला इथं सत्यानाश सांगतो ह्या सरकारचा कसा आहे, ठीक आहे. तर हे का कारण माहित आहे का? मांडव्यात येईन माझ्या गावात, हा किती शंभर कास्तकार आहे का? हा चार हजार मार्केटले सोयाबीनचे रेट असेल तेव्हा तर तो साडेचार न घेईन, आपल्याला वाटत वा पाचशे जास्त देऊन राहिला. समजा केला करार साडेचार सोयाबीन एक प्रति क्विंटल न त्याच्यासोबत अग्रीमेंट करण, अग्रीमेंट एपीएमसीच्या अधिकाऱ्यासमोर होईल म्हणते, मान्य आहे. पण जर आमचं सोयाबीन निघाल्यावर साडेपाच हजारावर सोयाबीन गेलं तर मग का करायचं? मग का करायचं? मग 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 इथं आपलं स्वातंत्र्य हिसकावून घेतलं यायनं का आमचा माल साडेपाच हजारावर गेल्यावर, मागणी वाढल्यावर तुम्ही आमचा माल साडेपाच न खरेदी कराल का करारानं खरेदी कराल? हा, मग आता त्याच्यानंतर पुन्हा सांगतो, जर समजा यानं साडेचार न करार केला आणि सोयाबीन तीन हजारावर आलं तर म्हणून मी ह्या घेत नाही, मग का करायचं? मग म्हणते तो एसडीओ कडे जा. एवढा रिकाम टवे आहे का माझा बाप? तिकडे फवाऱ्यात पाणी मारलं, फवारे ओलन, फवारे मारण, पाणी ओलन का इकडे एसडीओच्या घरी जाईन? हा, तेवढंच काम धंदे आहे का? याच्या अगोदर तर महाराष्ट्र सरकारनं कायदा केला का तुम्ही तुमचा माल रस्त्यावर विकू शकता. दिसते का कास्तकार विकतानी? का तो तिकडे टमाटे तोडन का इकडे मार्केटमध्ये विकन? एवढा वेळ आहे त्याच्यापाशी? नाही आहे. अरे आम्हाला कर्जमाफी द्यायची काम नाही, आम्ही भाव बरोबर द्या. बीजेपी सरकारनं आपल्याला कर्ज कर्जमाफी केली. बायकोले घेऊन जा, कम्प्युटर लॅबवर जा, तिचा अरे कर्ज माझ्या नावानं बायकोचं कोणतं काम आहे का? हा, हे डॉक्युमेंट जोडा, ते डॉक्युमेंट जोडा. हा ठीक आहे. तर अरे सरळ सरळ द्यायची असेल तर दे ना बाबा. तो तिकडे तू अकरा हजार कोटी घेऊन पळून राहिला, त्याला आणूनच राहिला तू. हा, नऊ हजार कोटी घेऊन पळून राहिला, त्याला आणूनच राहिला. अरे आम्ही आम्ही इच्छे बाप आहे, आम्ही कमावून राहिलो, उगून राहिलो. एवढं मोठं आंदोलन झालं, एखाद्या माणसानं पाण्याच्या बॉटला लावल्या असत्या, तोंड सोकून गेली आहे. हा, कोणच पाणी नाही पाजलं आपल्याला. आपण लोकांच्या तोंडात घास टाकतो. अरे बरोबर आहे का नाही? तर त्याच्यानंतर तिसरा कायदा म्हणते तुमचा माल कुठेही विकता येईल भारतभर, मान्य आहे. आता दोन दिवसा अगोदर मध्य प्रदेशच्या बीजेपीच्या मुख्यमंत्र्याचं वक्तव्य आहे का माया बॉर्डरवर जर दुसऱ्या राज्याच्या शेतकऱ्यानं माल आणला मी तिथं जप्त करीन. तो म्हणते एक भारतभर, ह्या म्हणते जप्त करीन त्याचाच माणूस. हा माय मी उपासमारीची वेळ. हा म्हणजे एक म्हणून राहिला भारतभर एक, तो म्हणते माया राज्यात आल्यावर मालाचे भाव पर्यंत मी जप्त करीन. मग आता का करायचं? बोल ना म्हणा, सांग ना, उत्तर तर दे. हा, अरे उत्तर काय येऊन बी नाही राहिलं. इकडे शेतकऱ्याचं आंदोलन चालू, काशी ते लेझर लाईट चालू, झकझक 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 झकझक. हा माय, तर मोदी सरकार हाय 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 हाय. शेतकरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. हाय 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 हाय. इतकंच बोलतो. जय जवान, जय किसान, जय विज्ञान. धन्यवाद.
ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.